चला आज आपण फक्त दोन साहित्यात म्हणजेच घरातील उपलब्ध साहित्यात एकदम नवीन आणि झटपट होणारी instant recipe पाहणार आहोत. सकाळच्या किंवा सायंकाळच्या नाश्त्यासाठी मस्तपैकी झटपट आहे. चला तर सुरुवात करूया. तर कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतले. साधारणतः 2 चमचे तेल टाकले. आता तेल छान गरम झालं की यामध्ये जिरे, मोहरी आणि जिरे छान तडतडले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता पण घातला आहे, थोडंसं अद्रक आणि लसणाची पेस्ट पण टाकून घ्या, कारण चव खूप छान येते. आता हे सगळं छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा छान असा व्यवस्थितपणे लालसर झाला की यामध्ये मी थोडंसं बारीक चिरलेलं टोमॅटो, ढोबळी मिरची पण टाकत आहे. यामध्ये तुम्ही साधी मिरचीसुद्धा टाकू शकता, पण इथे मी साधी मिरची टाकलेली नाही. थोडंसं मीठ टाकले जेणेकरून भाज्या लवकर परतल्या जातात. आणि ते एक उकडलेला बटाटा टाकलेला आहे. यामध्ये तुम्हाला आणखीन बटाटा घालायचा असेल तर घालू शकता. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये लाल मसाला, हळद पावडर, थोडासा पावभाजी मसाला घालायचा आहे. याने चव खरंच खूप मस्त येते, त्यामुळे नक्कीच घाला. जर पावभाजी मसाला नसेल तर गरम मसाला घाला किंवा आणखीन एखादा कोणता साधा मसाला असेल तोही घातला तरी काही हरकत नाही. एका डब्यामध्ये मी अर्धा वाटी मैदा घेतला. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे, चव येते मिठामुळे, त्यामुळे घाला. आता थोडंसं पाणी टाकून याची आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची. अशी दाटसर स्लरी बनवायची, जास्त पातळ बनवायचं नाही. तर हे पहा, अशी एकदम दाटसर इथे स्लरी बनवून तयार आहे. आता एका प्लेटमध्ये घेतल्या आहेत मी शेवया. ह्या शेवया आहेत घरच्याच. जर तुमच्याकडे अशा शेवया नसतील, मार्केटमध्ये जे वेगवेगळ्या कलरमध्ये शेवया भेटतात ते तुम्ही इथे यूज केला तरी काय हरकत नाही. ह्याच्या शेवया ज्या आहेत ते मी थोड्याशा चुरा करून घेते. आता शेवयाचा चुरा झालेला आहे. एका प्लेटमध्ये ते शिल्लक राहिलेली चपाती किंवा ताजी चपाती असेल ती इथे वापरू शकता. आणि जे आपण बटाट्याचे मिश्रण बनवून घेतले ना ते यावर असं स्प्रेड करायचं आहे, पूर्ण स्प्रेड करायचं आहे. आणि मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे याचा रोल बनवून घ्यायचा आहे. अगोदर दोन्ही काटं दुमडून घ्यायचे, नंतर अलीकडला काटाचा याचा आपल्याला रोल करायचा आहे. आणि जो शेवटचा काट आहे त्याला आपण ही मैद्याची स्लरी लावून घेणार आहोत, म्हणजे ही व्यवस्थितपणे दुसऱ्या या बाजूला चिटकली जाते. तर हे पहा, मी व्हिडिओमध्ये कशा प्रकारे करत आहे तर तुम्ही नक्कीच पहा. आता एक थोडीशी वेगळ्या पद्धतीने पण दाखवते. मधोमध ही स्लरी बनवून ठेवलेली. आता दोन्ही बाजूने मी थोडंसं याला मैद्याची स्लरी लावली. दोन्ही काठ अशा साईडने आपल्याला दुमडून घ्यायचेत. नंतर दुसऱ्या साईडने आपल्याला याचा रोल करायचा आहे. आणि जी थोडीशी शिल्लक राहिलेली चपाती आहे ना त्याला आणखी थोडीशी स्लरी लावून घ्यायची आणि परत रोल करायचा आहे. पहा इथं मस्तपैकी याचा आपला असा रोल बनवून तयार आहे. आणि ते पहा इथे मी 3 रोल बनवून घेतलेत. आता ही जी मैद्याची स्लरी आहे ना हा रोल यामध्ये आपल्याला छान डीप करून घ्यायचा आहे. आणि जो शेवायाचा चुरा करून घेतला आहे ना तो यावर स्प्रेड करायचा आहे. शेवायाऐवजी तुम्ही ते मॅगी देखील वापरू शकता बरं का. जी मॅगी असेल त्याचा बारीक चुरा करून सुद्धा अशा पद्धतीने याला लावून घेऊ शकता. मी ते काय करणार आहे, फक्त 2 रोलसाठी हे शेवाया घेतलेल्या आहेत.
आणि 2 रोलला शेवाय लावून घेणार आहे. आणि जो एक रोल आहे ना बाकीचा तो असा साधा करणार आहे. जर तुम्हाला शेवया न लावता तसाच करायचा असेल तशी सुद्धा एक प्रोसेस आहे. आता तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलं आहे. अगोदर चेक करते छान गरम झालं आहे का नाही. तर मस्तपैकी तेल पण गरम झालं आहे. आता तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायचं आहे. अगोदर दोनच तळून घेऊया जेणेकरून व्यवस्थित तळल्या जातात. खूप छान रेसिपी आहे, खायला तर खरंच खूप अप्रतिम लागते. त्याचबरोबर युनिक पद्धतीची आहे. बरेचदा कधी कधी चपात्या देखील शिल्लक राहतात, तर अशा शिल्लक राहिलेल्या चपात्यासुद्धा कधी खावाशा वाटत नाहीत. मग त्यापासून असे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, एक नंबर लागते. आणि तुम्ही जर ट्राय कराल ना तर तुमच्या घरातील सुद्धा मंडळी नक्कीच आवडीने खातील. तर पहा मस्तपैकी असे याला लालसर कलर येईपर्यंत मी तळून घेतला आहे. आणि तुम्हाला एक दाखवलं होतं ना अगोदर, शेवया न लावता ही अशी सुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. अशी सुद्धा खायला खूप छान लागते, एकदम अशी कुरकुरीत लागते. तर हे पहा मस्तपैकी ते आपलं हे बनवून तयार आहे. आणि छान असं तेलामध्ये तळून घेतलं की बाजूला काढून घ्यायचं आहे. मस्तपैकी ते आपले लेफ्ट ओव्हर रोटीचं असा स्नॅक्स म्हणा किंवा शिल्लक राहिलेल्या चपातीपासून स्नॅक्स म्हणा बनवून तयार आहे. तर हा जो स्नॅक्स आहे तो मी शिळ्या चपातीचा नाही तर ताज्या चपातीचा केलेला आहे. बरेचदा शिल्लक राहिलेल्या चपात्या राहिल्या असतील तर त्याचासुद्धा तुम्ही करू शकता. आणि चपात्या थोड्याशा छोट्या छोट्या करा म्हणजे तुम्हाला रोलसुद्धा व्यवस्थित करता येईल. किंवा एखादी मोठी चपाती असेल त्याला तुम्ही असे मधोमध गोल आकार देऊन कट करूनसुद्धा करू शकता. पहा मस्तपैकी एकदम असा कुरकुरीत आपला लेफ्ट रोटीचा रोल बनवून तयार आहे. खायला तर अप्रतिम लागतो, कारण आपण यामध्ये पावभाजी मसाला घातला आहे आणि मस्तपैकी ते असा कुरकुरीत झटपट आपला इथे हा रोल बनवून तयार आहे. कसा वाटला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक.